मीच आता या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे असं शिरसाटांनी त्यांच्या वतीनं जाहीर केलं आणि असं स्टेटमेंट केलं की आता सिल्लोडमधली गुंडगिरी आणि गुन्हेगारी मी संपुष्टात आणेल. सत्तारांनी मग त्यांना ते लागलं, साहजिकच आहे. त्यांचा जो इथे कार्यक्रम झाला, संभाजीनगर जिल्ह्यातले congress ची बडी बडी मंडळी त्या मेळाव्याला होती, तसं सर्वपक्षीय स्वरूप दिलं गेलं होतं, पण शिंदे शिवसेनेचं पदाधिकारी त्या मेळाव्याला उपस्थित नव्हते. म्हणजे त्यांनी त्याच्यातून अशी हिंट दिली की congress ची पण माझी जवळीक आहे आणि मी निर्णय घेऊ शकतो. ज्या मैदानावर त्यांनी सभा घेतली ते मैदान फक्त बाळासाहेब ठाकरेंसारख्या मोठ्या नेत्यांच्या सभांनाच गच्च भरलेलं दिसायचं आणि ते आता एकट्या सत्तारांमुळे ते भरलं गेलं. त्यामुळे तो एक म्हणजे वेगळा प्रकारचा रेकॉर्ड असा मानला जातो. मराठवाड्याचं सुद्धा नेतृत्व करण्याची क्षमता सत्तारांमध्ये आहे, त्याच्यामध्ये काहीच वाद नाही. सत्तार यांचं असं आहे की सगळ्या पक्षांमध्ये त्यांचे हितचिंतक आहेत. जसं अजितदादांनी सुतोवाच केलं होतं की आता जी जी पदं आहेत, मंत्रिपदं, ही अडीच अडीच वर्षासाठी आहेत, आपण जास्तीत जास्त लोकांना संधी देण्यासाठी अडीच वर्षांनी वेगळा विचार करणार आहोत असं त्यांनी एक सुतोवाच केलं होतं. आणि अडीच वर्ष थांबायला जर यांना सांगण्यात आलं अब्दुल सत्तारांना, तर मग मात्र ते वेगळा विचार नक्कीच करू शकतात, कारण अडीच वर्ष हा काही लहान काळ नाहीये. किंवा सिनियर नेत्याला ताटकळत ठेवणं हे पक्षालाही त्यांच्या परवडणार नाही असं.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाला मिळणार? संजय शिरसाट विरुद्ध abdul sattar हा वाद नेमका कशामुळे होतोय? आणि abdul sattar मंत्रिपदाच्या शर्यतीत होते, त्यांना डावलण्यात आलं. त्यानंतर 1 जानेवारीला सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं आणि महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमात महायुतीच्या नेत्यांनी पाठ फिरवली. या सगळ्याचे अर्थ काय आहेत जाणून घेणार आहोत दैनिक पुढारी मराठवाडा आवृत्तीचे कार्यकारी संपादक धनंजय लांबे यांच्याकडून. सर, स्वागत आहे तुमचं the politics मध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न, सत्तार विरुद्ध शिरसाट हा वाद गेले काही दिवस आपल्याला बातम्यांमध्ये दिसतोय, आरोप प्रत्यारोप होत आहेत. नेमका वाद हा काय आहे आणि कशामुळे होतोय?
हा वाद निवडणुकीपूर्वी खरं म्हणजे निर्माण झाला, जेव्हा अडीच वर्षाचं सरकार आलं eknath shinde, फडणवीस आणि अजितदादांचं, त्यावेळी जिल्ह्यामध्ये मंत्रीपद मिळालं सत्तारांना. म्हणजे वास्तविक शिरसाटांचा खूप आग्रह होता की हे मंत्रीपद आपल्याला मिळावं, परंतु म्हणजे शिवसेनेच्या वतीनं, आणि कारण इकडे भाजपचे अब्दुल सत्तार, आपले अतुल सावे होते आणि दुसरे मंत्री होते abdul sattar हे शिवसेनेकडून, तर शिवसेनेतून आपल्याला हे पद मिळावं अशी त्यांची मागणी होती, त्यांचा आग्रह होता, परंतु ते सत्तारांना दिलं गेलं. वास्तविक ज्येष्ठतेच्या जर आपण मापदंडानुसार बघितलं तर शिरसाटांची पण 4 टर्म्स झालेल्या होत्या आणि abdul sattar पण बऱ्यापैकी सिनियर आहेत. त्यामुळे झालं असं की ते मला पाहिजे आणि ते यांना मिळालं, म्हणून ती एक अडी त्यांच्या मनामध्ये होती. आणि निवडणुकीच्या नंतर असं झालं की सत्तारांना मंत्रिपद नाही मिळालं, ते शिरसाटांना मिळालं, म्हणून सत्तारांच्या मनामध्ये अडी होती. या दरम्यान झालं असं निवडणूक काळामध्ये की म्हणजे सत्तार हे निवडून येऊ नयेत, म्हणजे कारण ते त्यांचे राजकीय स्पर्धक झाले जिल्ह्यातले शिरसाटांचे, म्हणून शिरसाटांनी काहीतरी तिकडे प्रयत्न केले सिल्लोड तालुक्यामध्ये, असा सत्तारांचा समज झाला. म्हणजे त्याच्यामध्ये ठोस अशी माहिती काही उपलब्ध नाहीये की यांनी कोणाला नेमका पाठिंबा दिला होता शिरसाटांनी सिल्लोड मतदारसंघातून, त्यामुळे आपल्याला थेट असं म्हणता येत नाही, परंतु असा त्यांचा समज होता. आणि म्हणजे शिरसाटांचा, त्यामुळे शिरसाटांचा असा समज होता की सत्तारांनी त्यांच्या औरंगाबाद पश्चिम हा त्यांचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये सत्तारांनी काहीतरी विरोधकांना पाठबळ दिलं, रसद पुरवली, असा शिरसाटांचा आक्षेप आहे. या दोन्ही गोष्टींना ठोस असा काही पुरावा मिळत नाही आणि तो राजकारणामध्ये तसा मिळतही नसतो. या सगळ्या छुप्या पद्धतीने हे सगळं चालत असतं, त्यामुळे आपण थेट असा आक्षेप घेणं किंवा त्यांचा आक्षेप मान्य करणं हे काही योग्य नाही असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी घडली की म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये सत्तारांनी यांच्या विरुद्ध मात्र म्हणजे रावसाहेब दानवे जे जालन्याचे खासदार होते आणि उमेदवार होते त्यांच्या विरोधात काम केलं, हे मात्र अनेक वेळा रेकॉर्डवर आलं. अनेक वेळा तसं दोघांच्या भाषणांमधून पण लक्षात आलं की त्यांनी रावसाहेब दानवेंविरुद्ध काम केलं. आता रावसाहेब दानवेंची कन्या संजना जाधव या कन्नडमधून उभ्या होत्या विधानसभेला, त्यामुळे साहजिकच रावसाहेबांचं पूर्ण पाठबळ त्यांच्या पाठीशी होतं आणि रावसाहेबांचं पाठीशी पाठबळ असल्यामुळं आणि रावसाहेब हे राजकीय शत्रू सत्तारांनी मानल्यामुळं कन्नडमध्ये मात्र त्यांनी संजना जाधव यांची निवड होऊ नये अशी व्यवस्था केली होती, असे प्रयत्न केले होते. वैजापूरचं पण असं म्हटलं जातं की तिथले जे दिनेश परदेशी आहेत, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार, त्यांना सत्तारांनी रसद पुरवली असं म्हटलं जातं. आणि म्हणून आणि त्याचं कारण मात्र नेमकं उघड झालेलं नाहीये की बोरनारेंविरुद्ध सत्तारांनी असं हे का केलं. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर शिरसाट हे निवडून येणार हे म्हणजे बऱ्यापैकी अधोरेखित झालेलं होतं की आता हे त्यांचाच हे आहे. आणि जिल्ह्यामध्ये कसं हे दोघंही राजकीय प्रतिस्पर्धी आहेत एकमेकाचे, एकाच पक्षातले आहेत. म्हणजे प्रश्न असा आहे की आता आता तर मंत्रिपद मिळालेलं आहे शिरसाटांना आणि संभाजीनगर जिल्हा हा Shivsena शिंदे गटाकडेच मागच्या टर्म पासून आहे याचं पालकमंत्रीपद, त्यामुळे ते पालकमंत्रीपद त्यांना मिळेल असं म्हटलं जातं, म्हणजे शिरसाटांना. आणि हे मंत्री होऊ इच्छुक आहेत, म्हणजे यांना अजून मंत्रिमंडळात सुद्धा घेतलेलं नाहीये सत्तारांना. त्यांना मंत्रिमंडळात घेतल्यानंतर मग पालकमंत्री करणे या अशा दोन टप्पे आहेत. आता शिरसाटांनी त्यातला एक टप्पा ओलांडलेला आहे, त्यामुळे आणि जर मुंबईमध्ये राज्य पातळीवर असाच विचार झाला की पूर्वीचेच ज्या पक्षाकडे जे जिल्हे होते त्यांना ते द्यायचे, असा जर निर्णय झाला तर कदाचित मग शिरसाटांना ते हे मिळू शकतं. नंतरच्या काळात म्हणजे ताज्या घडामोडी या अशा आहेत की मीच आता या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे असं शिरसाटांनी त्यांच्या वतीनं जाहीर केलं आणि असं स्टेटमेंट केलं की आता सिल्लोडमधली गुंडगिरी आणि गुन्हेगारी मी संपुष्टात आणेन असं त्यांनी, म्हणजे त्यांचा रोख हा सत्तारांच्या दिशेने होता. सत्तारांनी मग त्यांना ते लागलं, साहजिकच आहे. त्यांनी मग त्यांचा जो इथे कार्यक्रम झाला त्यांच्या सत्काराचा, त्यांना अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केला 1 जानेवारीला त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि प्रचंड सक्सेस असा तो सोहळा होता. त्या सोहळ्याला म्हणजे congress च्या नेत्यांची उपस्थिती लक्ष वेधून घेत होती की हे सगळे म्हणजे अगदी कल्याण काळे खासदार आहेत जालन्याचे, त्यांच्यापासून तर संभाजीनगर जिल्ह्यातले congress ची बडी बडी मंडळी त्या मेळाव्याला होती. जसं सर्वपक्षीय स्वरूप दिलं गेलं होतं, पण शिंदे शिवसेनेचं पदाधिकारी त्या मेळाव्याला उपस्थित नव्हते. म्हणजे त्यांनी त्याच्यातून अशी हिंट दिली की congress ची पण माझी जवळीक आहे आणि मी निर्णय घेऊ शकतो. त्यांनी इशारा असा पण दिला त्याच्यामध्ये की मी म्हणजे इशारा असा त्यांनी यातून असा दिला, eknath shinde यांचा विश्वास माझ्यावर जोपर्यंत आहे तोपर्यंत मी पक्षात आहे. म्हणजे त्याचा दुसरी बाजू आपण समजून घेऊ शकतो की तो त्यांचा गर्भित इशारा होता. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या सिल्लोडमध्ये तुम्ही काय येता, मीच संभाजीनगरमध्ये येऊन इथे माझं संपर्क कार्यालय हे करणार आहे आणि मीच बघतो सिल्लोडमध्ये कोण येतं वगैरे, अशा प्रकारचं उत्तर त्यांनी दिलं. म्हणजे हे अगदी कालच्या 1 तारखेपर्यंतच्या या अशा घडामोडी या जिल्ह्यामध्ये घडल्या.
तर तुम्ही पालकमंत्री पदाचा उल्लेख केला, मला यायचंय त्याच्याकडे नंतर, पण सत्तारांना का डावललं आणि त्यानंतर त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं, या दोन्हीचे एकत्रित अर्थ कसा घ्यायचा?
सत्तारांना डावललं याच्यासाठी की त्यांच्या 2.5 वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये सत्तारांनी बऱ्याचदा असं स्टेटमेंट केलं होतं की मी म्हणजे सत्ता, मी ठरवीन तो मुख्यमंत्री होतो, अशा पद्धतीची काही विधानं त्यांनी त्यांच्या त्या टर्ममध्ये केलेली. आणि दुसरी गोष्ट अशी होती की इकडून शिरसाटांकडून प्रचंड दबाव होता, कारण शिरसाटांना या 2.5 वर्षात तसं काहीच मिळालं नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना सिडकोचं अध्यक्षपद दिलं गेलं, परंतु जिल्ह्यामध्ये त्यांना असं कुठलंही पद देण्यात आलेलं नव्हतं, त्यांची सिनियरिटी असून पण. आणि सत्तार देखील सिनियर आहेत, त्याच्यात प्रश्नच नाही, परंतु त्यांचे हे जे काही स्टेटमेंट होते, राजकीय काही जाणकारांचं असं मत आहे की त्यांनी जे काही बोलले त्या 2.5 वर्षाच्या टर्ममध्ये, तर ते कदाचित त्यांना भोवलं असेल आणि मग ते तसा विचार कदाचित त्यांच्या नेत्यांनी केला असावा की हे तर असं अवघड आहे, यांनी म्हणजे आक्रमक पद्धतीचं राजकारण सत्तार हे करत आलेले आहेत नेहमी. आणि दुसरीकडे कसं आहे की शिरसाट हे अगदी प्रवक्तेच आहेत त्या पक्षाचे, म्हणजे अधिकृत प्रवक्ते आहेत ते, प्रत्येक पक्षावर होणाऱ्या, पक्षाच्या नेत्यांवर होणाऱ्या टीकेला सडेतोड उत्तर देतात. म्हणजे या अर्थाने पण त्यांना कदाचित मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं असावं की आपल्याकडून बोलणारा कोणतरी पाहिजे. म्हणजे उद्धव ठाकरेंकडून आणि uddhav thackeray गटाकडून ज्या काही टीका आलेल्या आहेत त्याला ताबडतोब त्याच वेळी उत्तर देणारा कोण माणूस जर शिवसेनेमध्ये असेल तर तो संजय शिरसाट, असं एक समीकरण त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये झालं होतं. निवडणूक काळात पण शिरसाटांनी आक्रमक पद्धतीने सगळी विधानं केलेली आपण बघितलेली आहेत आणि म्हणून कदाचित त्यांना हे पद दिलं गेलं असावं आणि सत्तारांना कदाचित डावललं जाण्याचं कारण हेच वाटतं. बाकी म्हणजे आणखीन काय त्या पडद्यामागच्या हालचाली आहेत त्याबद्दल आपण अनभिज्ञ आहोत.
सर, सत्तार हे असे नेते आहेत, 2.5 वर्षांपूर्वी जी घडामोड झाली, सत्तांतर झालं, सत्तांतर नाट्य झालं, त्यामध्ये एकनाथ शिंदेची साथ देणारे ते आहेत. अशा वेळी त्यांना मंत्री पदाबाबत डावलणं, त्यांनी स्वतः शक्ती प्रदर्शन करणं, सत्तार वेगळा निर्णय घेण्याच्या मनस्थितीत आहेत का? घेऊ शकतात का ते? त्यांचा पॉलिट म्हणजे घेतल्यानंतर त्यांना काही फायदा नुकसान हा सगळा हिशोब आपण मांडला तर त्यांची ते वेगळा निर्णय घेण्याची, पक्ष सोडून जाण्याची शक्यता किती वाटते तुम्हाला?
नाही, हाच आता कळीचा मुद्दा आहे, कारण हाच विचार त्यांचे श्रेष्ठी पण कदाचित करत असावेत की हे कुठल्या पातळीपर्यंत म्हणजे तुटेपर्यंत ताणतात का, असा प्रश्न त्यांच्या श्रेष्ठींना पण तोच पडला असावा. परंतु सत्तार यांचं असं आहे की सगळ्या पक्षांमध्ये त्यांचे हितचिंतक आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये congress तर सगळ्यात आधी, कारण मूळ पक्ष त्यांचा तो congress होता. नंतर असं म्हटलं जातं की त्यांना भाजपमध्ये यायचं होतं, परंतु सिल्लोडमध्ये स्थानिक भाजपच्या नेत्यांनी विरोध केल्यामुळं मग ते म्हणजे आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस त्यांच्या सांगण्यावरूनच Shivsena uddhav thackeray गटा म्हणजे त्यावेळेस Shivsena एकच होती, त्यामुळे ते शिवसेनेत गेले असं मानलं जातं. परंतु हे त्यांचे जे काही संबंध आहे ते संबंध ही त्यांचं USP आहे. म्हणजे त्या बेसिसवर पण ते पक्षात राहून बार्गेनिंग करू शकतात. जास्तीत जास्त काय आपल्या पदरात पाडून घेता येतं हे त्यांना याचा विचार ते करू शकतात त्यांना. आणि जर खूपच ताणलं गेलं आणि अगदीच नकार आला त्यांना पक्षाकडून की या टर्म मध्ये नाही किंवा 2.5 वर्ष थांबा, जसं अजितदादांनी सुतोवाच केलं होतं की आता जी जी पदं आहेत मंत्रिपदं ही 2.5-2.5 वर्षासाठी आहेत, आपण जास्तीत जास्त लोकांना संधी देण्यासाठी 2.5 वर्षांनी वेगळा विचार करणार आहोत असं त्यांनी एक सुतोवाच केलं होतं. आणि 2.5 वर्ष थांबायला जर यांना सांगण्यात आलं म्हणजे अब्दुल सत्तारांना, तर मग मात्र ते वेगळा विचार नक्कीच करू शकतात, कारण 2.5 वर्ष हा काही लहान काळ नाहीये आणि तेवढा वेळ इतक्या सिनियर नेत्याला ताटकळत ठेवणं हे पक्षालाही त्यांच्या परवडणार नाही असं मला या क्षणी तरी वाटतं.
सर, आपण आता पालकमंत्री पदाबाबत abdul sattar आणि sanjay shirsat यांच्याबद्दल बोललो, पण असंही बोललं जातंय किंवा चर्चा आहेत की अतुल सावेंनाही त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हवंय, की तेही प्रबळ दावेदार आहेत, तेही मंत्री आहेत. तर अतुल सावेंचं सिनियर वे काय, त्यांनाही दिलं जाऊ शकतं का पालकमंत्रीपद?
हा, तेही स्वाभाविक आहे, कारण अतुल सावे देखील इथे सिनियर आमदार आहेत आणि प्रत्येक सिनियर आमदाराला आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं असं वाटत असतं आणि अतुल सावेंनी देखील त्यांचा देखील मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे. परंतु जर मी जसं सुरुवातीला सांगितलं की जर अशा लाईन्सवर विचार झाला की ज्याच्याकडे जो जिल्हा होता त्याच पक्षाला तो जिल्हा द्यायचा, तसं जर विचार झाला तर मात्र मग शिरसाटांचं क्लेम राहतो आणि अतुल सावेंना वेगळा जिल्हा मराठवाड्यातला किंवा आणखीन महाराष्ट्रातला कुठलाही जिल्हा त्यांना पालकमंत्री म्हणून दिला जाऊ शकतो. कारण सत्तारांकडे संभाजीनगर बरोबरच लातूर जिल्ह्याचा पण चार्ज होता पालकमंत्रीपद म्हणून, त्यामुळे यांना पण अशा कुठल्या वेगळ्या जिल्ह्याचं हे मागच्या वेळेस अतुल सावे हे जालना जिल्ह्याचे देखील पालकमंत्री होते, ते जालना जिल्हा तेवढा एकच जिल्हा त्यांना देण्यात आलेला होता आणि अतुल सावे हे मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळचे आहेत. त्यामुळे हे जर समीकरण आपण बदललं म्हणजे अतुल सावे आणि गिरीश महाजन हे आपण निकटवर्तीय मानतो मुख्यमंत्र्यांचे, समीकरण जर बदललं आणि Shivsenaला संभाजीनगरपेक्षा वेगळा आणखीन कुठला जिल्हा त्यांनी देऊ केला आणि त्या बदल्यात हा जिल्हा जर भाजपकडे ठेवला तर मात्र मग अतुल सावेचाच हा क्लेम राहतो, हा जिल्हा त्यांना मिळू शकतो. अतुल सावेंचा क्लेम याच्यामुळे पण मजबूत अधिक आहे, कारण ते स्वतः एक उद्योजक आहेत आणि संभाजीनगर जिल्ह्याचं इंडस्ट्रियलायझेशन आता बूस्ट होत आहे. इथे.
मोठ्या कंपन्या येत आहेत, टोयोटा आणि इतर कंपन्या आणि किर्लोस्कर टोयोटा असं ती कंपनी इथे नुकतीच येते आता. त्यानंतर एथरचं पण प्लॅन्टचं काम इथे सुरू झालेलं आहे. BMICचं डेव्हलपमेंट हळूहळू आता त्यांनी आता वेग घेतलाय. त्यामुळे अशा काळामध्ये मला मंत्रिपद मिळावं असा पण यांचा क्लेम असू शकतो आणि त्यांना तो त्यांचा लेजिटिमेट क्लेम राहील जर हा जिल्हा भाजपकडे आला तर. अदरवाईज आपल्याला मग शिरसाटांशिवाय यांना दुसरा पर्याय नाही जिल्ह्यामध्ये. एक फक्त राहिलं होतं याच्यामध्ये ऍड करायचं की मागच्या 2.5 वर्षामध्ये जे काही होतं तर त्याच्यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये भुमरे देखील आपल्याकडे पालकमंत्री होते, म्हणजे 3 मंत्री या जिल्ह्यामध्ये होते तेव्हा. त्यामुळे मग शिरसाटांचं नाव थोडंसं मागं पडलं होतं. आता या नव्या टर्ममध्ये 2 मंत्री, म्हणजे एक मंत्री कमी झाला जिल्ह्याचा, आता 2 मंत्री आहेत म्हणून आता ही स्पर्धा या दोघांमध्ये निर्माण झालेली आहे.
तर जनरली असं सांगितलं जातं की जो पालकमंत्री होतो जिल्ह्याचा तो जिल्ह्याचं नेतृत्व करतो किंवा वर्चस्व गाजवतो. आता संभाजीनगरच्या पालकमंत्री पदाबाबत पण असंच होईल का? समजा शिरसाटांना पालकमंत्री पद मिळालं तर ते जिल्ह्याचा मोठे नेते, जिल्ह्याचे सर्वात मोठे नेते ठरतील का आणि जिल्ह्यावर वर्चस्व करतील का किंवा जिल्ह्याचं नेतृत्व ते करतील का?
एक फक्त करेक्शन याच्यामध्ये, सत्तारांकडे हिंगोली जिल्हा होता, लातूर नव्हता. गिरीश महाजनांकडे लातूर जिल्हा होता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं असेल माझ्याकडे की जर जिल्ह्यातला आमदार तो असेल, मंत्री झालेला त्या जिल्ह्यातला असेल तर मात्र तो त्या जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतो. इतर जिल्ह्यातला जर कोणी पालकमंत्री जिल्ह्याला मिळाला तर त्याचा इंटरेस्ट तो जिथून निवडून आला त्याच्या होम डिस्ट्रिक्टमध्ये त्याचा इंटरेस्ट जास्त असतो आणि तो त्या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची इच्छा त्याची असते. जर त्याला ते जर होम डिस्ट्रिक्ट मिळाला नाही तर याच्या गिरीश महाजनांच्या केसमध्ये त्यांना जळगाव आणि लातूर असे 2 जिल्हे मिळाले होते, त्यामुळे नॅचरली त्यांचा इंटरेस्ट जळगावमध्ये जास्त असणार आहे, कारण तिथले ते आमदार आहेत. आता हा जो काही भाग आहे की नेतृत्व जिल्ह्याचं हे यांच्याकडे करायचं, पण कसं आहे की जिथे तुल्यबळ सिनियरिटी असते तिथे ही जी नेतृत्वाची स्पर्धा असते ही कायमच आपण बघितलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही स्पर्धा आहे. तशी ही इथे सत्तार आणि यांच्यामध्ये शिरसाटांमध्ये आपल्याला भविष्यात पाहायला मिळू शकते. जर सत्तारांनी वेगळा काही निर्णय घेतला तर मग त्यांच्या त्या पक्षाकडून ते नेतृत्व करण्याचं हे बघू शकतात. परंतु आता सगळ्या महायुतीला कौल दिलेला आहे जिल्ह्याने आणि महायुतीचे पार्ट दोघंही आहेत, सत्तार आणि शिरसाट. त्यामुळे म्हणजे हे सुद्धा कठीण आहे की सत्तारांनी जर वेगळा विचार केला आणि त्यांनी congress ची निवड केली तर congress चं जिल्ह्यामध्ये प्राबल्य मुळीच नाही आहे.
congress चे उमेदवार सुद्धा जिल्ह्यामध्ये नव्हते. म्हणजे त्यांनी जे काही जागा वाटप त्यांचं झालं महाविकास आघाडीचं, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेचेच उमेदवार सगळीकडे आपल्याला बघायला मिळाले. तर त्यामुळे congress कडे जाऊन जिल्ह्याचं नेतृत्व करणं मग हे खूपच टफ टास्क आहे. या सगळ्यांना एकत्र करून मग ते पक्ष वाढवून आणि मग हे करणं हे टास्क टफ आहे. आता हे जे काही चालू आहे सगळं हे 2-4 महिन्यामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका, महापालिका आणि इतर हे आहेत नगरपंचायतीच्या निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका, त्याच्या पार्श्वभूमीवर ही सगळ्या हालचाली आता सुरू झालेल्या बघायला मिळतात. म्हणजे पालकमंत्र्यांना नक्कीच तिथे एक त्यांचं पारडं झुकलेलं असणार आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये, पालकमंत्रीपद ज्यांच्याकडे येईल त्यांच्याकडे. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं की सत्तारांना अजून मंत्रिमंडळातही घेतलेलं नाहीये, त्यामुळे 2 टप्पे त्यांना कव्हर करायचे आहेत. तर तेवढं प्रेशर ते डेव्हलप करू शकतात काय त्या 1-2 महिन्यामध्ये, हे बघणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. तेवढं प्रेशर जर ते डेव्हलप करू शकले आणि त्यांना जर यांनी मिनिस्ट्रीमध्ये घेतलं, कारण 1-2 जागा रिकाम्या आहेत असं आणखीन राज्य पातळीवरती बोललं जातं, मग ती जर त्यांनी हे ठेवली असेल थोडीशी मार्जिन त्याच्यामध्ये, तर कदाचित संधी सत्तारांना पण मिळू शकते. पण तोपर्यंत ते कसा प्रेशर डेव्हलप करतात हे बघणं आपलं महत्वाचं ठरेल.
सर, शेवटचा प्रश्न, sanjay shirsat असतील आणि abdul sattar हे दोन्ही नेते eknath shinde यांच्यासाठी महत्वाचे आहेत, कारण की सिनियर पण आहेत आणि सत्तांतर नाट्यामध्ये या दोघांनीही eknath shinde यांची साथ दिली होती. आता या दोघांच्या संघर्षामध्ये eknath shinde यांच्या पक्षाचं नुकसान होईल असं वाटतं का तुम्हाला? eknath shinde यांच्या Shivsenaचं संभाजीनगरमध्ये नुकसान होईल असं वाटतं का? म्हणजे कार्यकर्ता गोंधळलेला असतो वगैरे असं काही होईल का किंवा होतंय का?
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे की हे एकतर काय जवळजवळचे आमदार नाही आहेत. हे औरंगाबाद पश्चिम मतदारसंघ आहे यांचा आणि तो सिल्लोड ग्रामीण म्हणजे औरंगाबाद ग्रामीण मधला तो मतदारसंघ आहे. तर या संभाजीनगरचा एकंदर जर विचार केला आपण तर गेले 25-30 वर्ष शिवसेनेच्या ताब्यामध्ये, मूळ शिवसेनेच्या ताब्यामध्ये इथल्या महापालिकेची सत्ता आहे. आणि म्हणजे विधानसभेनंतरच जे काही मोठं जर सत्तास्थान असेल तर ते हे संभाजीनगर महापालिका आहे. आणि या महापालिकेमध्ये आता या महापालिकेवर आता वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न हा शिंदे गटाकडून केला जाण्याची शक्यता आहे, कारण याच गटाकडे आमदारांचं पण प्राबल्य आहे आणि शहरामध्ये पण बरेच माजी नगरसेवक आता यांच्याकडे आलेले आहेत, शिंदे शिवसेनेकडे, म्हणजे uddhav thackeray गटाकडून. तर या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत विधानसभा निवडणुकीच्या आधी आणि थोड्याशा नंतर पण, कारण तिथे म्हणजे इथे आणखीन एक माजी महापौर इथले किशनचंद तनवाणी आहेत मूळ शिवसेनेचे, ते आता परत बाहेर पडलेले आहेत शिवसेनेतून. त्यामुळे तशी उद्धव ठाकरे गटाची Shivsena ही कमकुवत झालेली आहे आणि म्हणून आता महापालिकेवरती वर्चस्व आपला असला पाहिजे याचे 100% प्रयत्न यांच्याकडून केले जातील. आणि या पार्श्वभूमीवरती जर म्हणजे सत्तारांचं देखील संभाजीनगर महापालिकेमध्ये बऱ्यापैकी वजन आहे, म्हणजे त्यांनी जर या निवडणूक प्रोसेसमध्ये ठरवलं तर शिंदे सेनेला ते हार्म पोचवू शकतात आणि त्यामुळे हे दोन्ही नेते एकनाथ शिंदेना महत्वाचे आहेत. आता कुठलाही आमदार किंवा कुठलाही राजकीय नेता जो असतो तो त्यांचा ज्या नेत्याच्या हातामध्ये त्यांना काही देण्याची क्षमता आहे, तो जो काही देऊ शकतो त्याचं ते ऐकतात जनरली. म्हणजे जर आता यांनी सांगितलं की ते थोडंसं वेट कर, तुम्ही वेट करा आणि आम्ही तुम्हाला अमुक एक 6 महिन्यामध्ये काही वेगळं असं काही देऊ की जे ज्याच्याने तुमचं समाधान होईल, तर असा जर शब्द गेला आणि त्याच्यामध्ये जर ते कन्व्हिन्स झाले सत्तार, तर मग मात्र ते एकत्र निवडणुका लढू शकतात. कारण त्याच्यामध्ये असं आहे की मी जसं आधी सांगितलं की यांचं सगळ्या पक्षांमध्ये बऱ्यापैकी प्रभाव आहे सत्तारांचा, त्यामुळे ते निवडणुकीमध्ये शिवसेनेकडे जास्तीत जास्त जागा खेचून आणण्यामध्ये ते खूप सहाय्यभूत ठरू शकतात. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये तुटेल इतकं ते कदाचित ताणणार नाहीत. त्यांनी हे जे काही शक्ती प्रदर्शन केलं हे फक्त पक्षामधलं आपलं वजन वाढावं हा त्याच्या मागे उद्देश असावा आणि याचा परिणाम होतोच. म्हणजे ते ज्या मैदानावर त्यांनी सभा घेतली ते मैदान फक्त बाळासाहेब ठाकरेंसारख्या मोठ्या नेत्यांच्या सभांनाच गच्च भरलेलं दिसायचं आणि ते आता एकट्या सत्तारांमुळे ते भरलं गेलं, त्यामुळे तो एक म्हणजे वेगळा प्रकारचा रेकॉर्ड असा मानला जातो. आणि सर्वपक्षीय म्हणजे सर्वपक्षीय लोकच होते त्याच्यामध्ये, पण सत्तारांना मानणारे म्हणजे मराठवाडाभरातून बऱ्यापैकी त्यांना तिथे हे आलं होतं, क्राऊड आलेला. आणि मराठवाड्याचं सुद्धा नेतृत्व करण्याची क्षमता सत्तारांमध्ये आहे, त्याच्यामध्ये काहीच वाद नाही आहे. परंतु पक्षामध्ये जोपर्यंत त्यांना पद अशा प्रकारचं मिळत नाही प्रतिष्ठेचं, म्हणजे सध्याच्या क्षणाला ते पद मिनिस्ट्रीच आहे, तोपर्यंत त्यांना त्यांचा प्रभाव आणखीन या भागामध्ये वाढवता येणार नाही असं मला वाटतं.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. सत्तार विरुद्ध शिरसाट यांच्यामधला संघर्ष नेमका काय आहे आणि त्याचे संभाजीनगरच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये त्याचे अर्थ काय आहेत हेही समजून सांगितलं. आणि येत्या काळात संभाजीनगरचं पालकमंत्रीपद कोणाला मिळेल हे बघणंही इंटरेस्टिंग असणार आहे. आपण तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटू. आपले खूप खूप आभार.
चालेल, धन्यवाद.